पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी परिसरात वास्तव्यास असलेल्या अभंगराव कुटुंबातील सचिन महेश अभंगराव हा 19 वर्षाचा मुलगा 3 जानेवारी 2024 पासून राहत्या घरापासून बाहेरून येतो असे सांगत गेला. तो आज तागायत बेपत्ता आहे. याबाबत सदर सचिन अभंगराव यांच्या आईने पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तरी सदर सचिन अभंगराव या मुलाची उंची अंदाजे 4 फूट असून रंग गोरा आहे. तरी सदर मुलगा कुणास कुठे आढळला तर दिलेल्या क्रमांकावर संपर्क अवश्य करा असे आवाहन करण्यात आले आहे.
पूर्ण.
कविता महेश अभंगराव, व्यासनारायण झोपडपट्टी.
हां, कुठं राहताय तुम्ही? बरं, काय झालं आपल्या मुलाबाबत?
3 वाजता, 3:30 वाजता गेला तिथनं, जेवण करून गेला.
किती दिवस झाले आज जाऊन काय?
आजच्याला 5 दिवस झाले.
5 दिवस झाले.
हां, तर 19 वर्षाचा आहे.
किती वर्षाचा होता काय?
हां, उंची असं 4 फूट आहे.
19 वर्षाचा. 4 फूट. आणि कुठनं गेलाय त्यांना नेमकं?
घरापासून, दारातनंच गेला आहे, घरापासून.
बरं बरं. तुम्ही शहर पोलीस स्टेशनला असं काय दाखल वगैरे केले आहे?
केलं केलं.
बरं, आज किती दिवस झाले? 5 दिवस झाले म्हणताय.
आज 5 दिवस झाले.
मग काय पोलीस स्टेशन काय म्हणते काय?
काय नाही, आता आम्हाला कळलं, तुम्हाला कळवतो म्हणले त्याने.
बरं, रंग वगैरे कसा आहे त्याचा?
रंग गोरा आहे.
रंग गोरा आहे का?
हां, उंची 4 फूट असं एवढं.
किती म्हणजे उंची किती असेल काय?
हां,
4 फूट आहे. तुमच्या पाहुण्यांकडे ती चौकशी केली का?
केले,
बरं. हां, पोलीस स्टेशनला पण दाखल केलेली आहे.
दाखल केली.
5 दिवस झालेले आहे आता.
5 दिवस झाले.
बरं आणि बरं.
नमस्कार, मी सोमनाथ अभंगराव. आमचा पुतण्या चिरंजीव सचिन महेश अभंगराव गेले 5 दिवस झालं बेपत्ता झालेला असून तो 18 वर्षाचा आहे. साधारणतः 4 फुटाची उंची आहे, रंग गोरा आहे आणि तो राहत्या घरापासून जसं रामबाग जे आहे त्या बाजूला घर आहे, तिथून घरातून बाहेरून जाऊन येतो असं म्हणाला आणि तो घरातून निघून गेलेला आहे. व्यासनारायण झोपडपट्टीतून येथून निघून गेलेला आहे. तर जो कुणाला सापडल्यास तरी आपण संपर्क साधण्यासाठी मी मोबाईल नंबर देतो आहे. त्या नंबरवर तुम्ही सर्वांनी कॉल करावा. बरं दिसला तर आम्ही फोटो पण ह्या ठिकाणी ह्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना पाठवतो आहे. तर आपल्याला दिसला तर ताबडतोब 9657950481, दुसरा नंबर आहे 9145748093, ह्या मोबाईल नंबरवर संपर्क करावा. सर्व बांधवांना, सर्व मित्रांना, सर्व पंढरपूर नागरिकांना यातून मी जाहीर आवाहन करतो की जर हा व्यक्ती कुठं आपणास आढळल्यास ताबडतोब ह्या नंबरशी संपर्क साधावा आणि आम्हाला कळवावं, हीच मी सर्वांना नम्र विनंती करतो.